बदलापूर शहरात दरवर्षी आग्रि महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने या महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं तब्बल तीन दिवस तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर हा सोहळा रंभतो यावर्षी देखील सत्तावीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर असा तीन दिवस आग्री महोत्सव रंगणार आहे महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून उद्या संध्याकाळी आग्रि महोत्सवाला सुरुवात होणार आहे या महोत्सवात आगरी संस्कृती आणि परंपरेसोबतच नृत्य अभिनय कलाक्रीडा आगरी संस्कृती आणि खाद्यपदार्थांची मेजवानी असणार आहे याचबरोबर उल्लेखनीय या कामगिरी केलेल्या अनेक सत्कार मूर्तींचा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने या महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं यंदा सत्तावीस डिसेंबर रोजी हास्य जत्रामधील कलाकार आणि गीतांची मैफिल रंगणार आहे तर अठ्ठावीस डिसेंबर रोजी ॲग्रिकल्चर गीतांचा सोहळा अनुभवता येणार आहे तर एकोणतीस डिसेंबर रोजी सुप्रसिद्ध गायक मोहित चव्हाण यांची बॉलिवूड नाईट बदलापूरकर अनुभवणार ना आहेत या महोत्सवात जास्तीत जास्त बदलापूरकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन आयोजक वामन म्हात्रे आणि आगरी समाजाचे नेते शरद म्हात्रे यांनी केलं आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबर रोजी आग्रे समाज आणि मात्र फाउंडेशन यांच्या माध्यमातून अग्री महोत्सवाचं आयोजन प सालाबादप्रमाणे बदलापूरमध्ये आम्ही आयोजित करत असतो त्यासाठी बदलापूरच्या तमाम जनता आणि बदलावरच्या आजूबाजूचा बदलावर जो परिसर असेल त्यांना आम्ही आव्हान करतो की या आमच्या आग्रे महोत्सवाला तुम्ही भेट द्या या महोत्सवामध्ये आमच्या समाजाचं जे आगरी कल्चर असते आमच्या आगरी लोकांची संस्कृती असते त्या संस्कृती आम्ही प्रदर्शन ठेवत असतो नेहमीच आमच्या समाज जे तरुण पिढी आहे त्या पिढीला आपली जी संस्कृती त्या संस्कृती जतन कायमस्वरूपी ठेवतावं हो, या उद्देशाने हा आगरी महोत्सव आम्ही आयोजित करत असतो आणि ज्यांनी ज्यांनी आमच्या समाजामध्ये प्रावीण्य दाखवलेले जे जे चांगले शासकीय अधिकारी असतील लोकप्रतिनिधी असतील अशा प्रत्येक व्यक्तीचा आम्ही या ठिकाणी सन्मान करतो आमचे लग्नकार्य लग्न कार्याचे ज्या संस्कृती आहेत त्या संस्कृती जतन झाल्या पाहिजेत यासाठी या ज्या या महोत्सवातनं प्रत्येक समाजाच्या तरुणापर्यंत मॅसेज गेला पाहिजे की आपली संस्कृतीप्रमाणे आपलं लग्नकार्य असो का विधी असो त्या शेवटपर्यंत जतन झाल्या पाहिजेत यासाठी या आग्रह महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे या महोत्सवासाठी आम्ही या आपल्या देशातले चांगले चांगले कलाकार या महाराष्ट्रातले चांगले चांगले कलाकार या ठिकाणी त्यांना त्यांचं जे प्रदर्शित करण्यासाठी बोलवले आहेत पहिल्या दिवशी आम्ही सत्तावीस तारखेला रोहित राऊत आणि त्याचे मिसेस आणि बॉलिवूडचे काही कलाकार या लोकांना आश्चर्जले काही कलाकार या लोकांना त्या दिवशी बोलवले आहेत आमच्या समाजातले जे चांगले चांगले गायक आहेत वृद्ध वाजवणारे लोक आहेत या लोकांनासुद्धा दुसऱ्या दिवशी आम्ही बोलवलं आहेत आणि ज्यांनी बॉलिवूडवर राज्य केलं मोहित चव्हाण याला आम्ही शेवटच्या दिवशी या बदलापूरच्या लोकांसाठी बोलवलेलं आहे नक्कीच या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद आमचे बदलापूरवासी आणि सर्व या ठाणे जिल्ह्यातले रहिवासी घेतील असं मला वाटते बघा बदलापूर आगरी महोत्सव हे बदलापूरमध्ये आणि परिसरातील आगरी समाजाच्या शक्तीचं त्यांच्या ताकदीचं त्यांच्या प्रगतीचा त्यांच्या विकासाचं प्रतीक बनलं आहे या आगरी महोत्सवाच्या निमित्ताने माध्यमातून आगरी समाजाने जो बदल घडवला आमचे परंपरागत शेती व्यवसाय होता त्या शेती त्या डेव्हलपमेंटमध्ये गेल्या जमिनी गेल्या पण आगरी समाजाने व्यवसायामध्ये प्रगती केली शैक्षणिक क्षेत्रात प्रगती केली अन्य अनेक विषयात समाजाने प्रगती प्रगती केली आणि ती प्रगती या महोत्सवाच्या निमित्ताने जनतेसमोर लोकसमोर येते दरवर्षी विशेष काही उल्लेखनीय विषय क्षेत्रात काम केलं असेल अशा माणसांचा आम्ही इथे आवर्जून सत्कार करतो गेल्या वर्षे स्विमीमध्ये पिंपळघरच्या एका विद्यार्थिनीने मोठं काम केलं होतं तिचा सत्कार केला या वर्षे या डिसेंबरच्या अठरा तारखेला उरण येथील एका मुलाने कुमार आर्य किशोर पाटील या चिमुकल्या विद्या तरुणाने तरुणाने किंवा कुमाराने बटरफ्लाय प्रकारातल्या सुईमध्ये चोवीस किलोमीटरचा अंतर समुद्रात पार करून एक विश्वविक्रम केलेला आहे त्या कुमार आर्यला अठ्ठावीस तारखेला बोलवलं आहे त्याचे वडील त्याचे काका त्याचे चुलबाबा सर्वांनी सुईमध्ये नॅशनल स्तरावर उल्लेखनीय काम केलेलं आहे इंटरनॅशनल स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये ते भाग घेतात अशा अनेक तऱ्हेचे जे काही ज्यांनी मोठं कार्य केलेलं आहे आणि सफाईची प्रगती सर्वदूर आहे क्रीडा क्षेत्रामध्ये आहे कला आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये या सगळ्यांचा आम्ही आदर सत्कार या निमित्ताने इथे करतो